शेतीच्या वादाला गावच्या राजकीय वादाची जोड देत रेहेकुरी येथे तनपुरे कुटुंबियांवर वीस ते पंचवीस लोकांनी हल्ला करून मारहाण केली आहे. तीन चार दिवस होऊनही पोलीस या प्रकरणाकडे गांभीर्याने पाहत नसल्याचा आरोप जखमींनी केलाय. कर्जत तालुक्यातील काळवीट अभयारण्यासाठी प्रसिद्ध असलेल्या रेहेकुरी येथील तनपुरे कुटुंबियांना एकोणावीस जून रोजी सकाळी पाच ते साडेपाच दरम्यान दोन चारचाकी गाड्या आणि चार मोटारसायकलवर आलेल्या वीस ते पंचवीस लोकांनी काठ्या, गज, तलवारीसह पांढऱ्या पाईपने जबर मारहाण केली आहे. यामध्ये घरातील आठ जण जखमी झाले आहेत. जखमींना त्यांच्या नातेवाईकांनी प्रथम कर्जत पोलीस स्टेशनला नेले असता तेथे प्रथम उपचार केल्यानंतर फिर्याद घेऊ असे म्हणून टाळण्यात आले. त्यानंतर सर्व जखमींना कर्जत येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. दुपारी बारा वाजेपर्यंत पोलीस तिथे फिरकलेच नाहीत. दुपारी बारा वाजता जखमींना नगर येथे उपचारासाठी हलविण्यात आले. तेथेही दोन दिवस भिंगारचे पोलीस जखमींचा जबाब घेण्यास टाळाटाळच करत होते. शेवटी नातेवाईकांनी भिंगार पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक देशमाने यांना घडलेली हकीकत सांगितल्यानंतर त्यांनी या सर्वांना मदत करत जखमींचे जबाब घेण्यास पोलिसांना भाग पाडले. जखमी रमेश आप्पा तनपुरे हे आर्मीमध्ये सैनिक आहेत. ते सुट्टीसाठी घरी आले आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी हा हल्ला झाला असून याबाबत त्यांनी अत्यंत संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
पाच साडेपाच वाजता जवळजवळ एक गाडी आली होती बोलेरो, तिचा नंबर एकोणचाळीस एकोणचाळीस. त्या गाडीमध्ये जवळजवळ दहा बारा माणसं आणि पाच सहा मोटरसायकल ज्याच्यावर डबल टिबल असे जवळजवळ वीस माणसं अचानक आमच्या घरामध्ये आले. घरामध्ये आल्यानंतर त्यांनी आम्ही काही झोपलेलो होतो, काही जागे होते. त्यांनी आल्यानंतर धरलं आणि मारायला चालू केलं. पहिल्यांदा मला घेतलं, मला घेतल्यानंतर तिघं चौघं आले, त्यांनी मारलं. मग मला सोडवायला माझे वडील आले. वडील आल्यानंतर वडिलांच्या डोक्यामध्ये आणि हातावर त्यांनी तलवारीचे पण वार केलेले आहेत. वडिलांना खूप मारलं आणि त्याच्यानंतर माझ्या भावाला पण खूप मारलं. त्याच्यानंतर आमच्या घरामधल्या बाया होत्या, माझी बायको, एक लहान मुलगं होतं, त्यालाही बाजूला केलं, तिला बाहेर ओढत आणलं आणि तिलाही काय केलं, कानाखाली वगैरे मारल्या आणि तिलाही मारहाण केली. मध्ये मध्ये जेवढ्या बाया आल्या होत्या त्यांना पण सगळ्यांना मारहाण केलेले, कोणाच्या हाताला लागले, कोणाला पायाला लागले. ह्या गावातल्या लोकांचं ह्यांनी जे केलं, यांचं प्रत्येकावर जवळजवळ बॅ बॅक रेकॉर्ड रेकॉर्ड चेक केलं तर प्रत्येकावर एक एक दोन दोन तीन तीन केस आहेत. आत्तामध्ये काही दिवसापूर्वी यांना अरेस्ट वॉरंट होतं, यांनी इलेक्शनमध्ये फॉर्म फाडले होते, तर त्यांना अर्ज फाडले होते, तर त्यांना अटकही झाली नाही, काही नाही केली. सकाळी इथं येऊन तीन ते चार तास झाले, पोलीस स्टेशनला आमचे दहा ते बारा माणसं गेले, आणखी एकही पोलीस तिथून जागा नाही झाला ना तो इथं आलेला आहे. हे प्रशासन आहे का? ही तुमची व्यवस्था आहे का?
गावामध्ये चेक केलं तर ह्या माणसाविषयी प्रत्येक घराला दोन दोन तीन तीन घराला आणि वर्षामधून यांच्या पाच सहा केस प्रत्येक वेळेस आहेत. यांना कोणीही काहीही होत नाही. बस फक्त एक केलं जातं, मारलं जातं, दोन चार दिवस येतात, केस वगैरे होतात, केस पाच सहा महिने चालणार आणि सगळं क्लोज होणार. याच्या पलीकड कोणीही काहीही करू शकत नाही. सुव्यवस्था आणि प्रशासन याच्या नावावर धब्बा काय, याच्यापेक्षा जास्त उदाहरण द्यायचं असेल तर फक्त तुम्ही मेलेली माणसंच पाहू शकता आणि तिथे येऊन दोन तीन दोन तीन दिवस श्रद्धांजली वाहून जाऊ शकता. याच्यासारखं जर का तुम्हाला नालायकपणा दाखवायचा असेल तर याच्यापेक्षा नालायक नका हो. मतासाठी तुम्ही जगता, मतासाठी दारामध्ये फिरता. अरे माणसं मेले तर ही अशा प्रकारे ह्या घरामध्ये माझे आई, वडील, भाऊ आणि आमच्या घरामध्ये जे रिलेटिव्ह होते यांना सुद्धा मारलेलं आहे. माझ्या आईच्या अंगावरचे डाग सुद्धा वर बडून नेलेले, त्यांनी मारहाण केली आणि दरोड्याचा प्रकारही केलेला आहे. जवळजवळ हे वीस ते पंचवीस माणसं होते आणि यांचा हा प्रत्येक वेळेस असा गुन्हा झालेला आहे. तर मी अपेक्षा करतो की कोणीतरी काहीतरी करावा आणि जर का कोणाची काही करायची तयारी नसेल किंवा कोणाच्या ताकद नसेल तर मी सगळ्यांना फक्त एकच रिक्वेस्ट करतो की प्लीज माझ्याकडे कोणी येऊ नका आणि मी कसा आहे हे मला विचारू नका. धन्यवाद.
त्यांचे वडील आप्पा तनपुरे, आई मंडाबाई तनपुरे, भाऊ सुदाम तनपुरे, पत्नी आरती तनपुरे, भाऊजई राजश्री तनपुरे, चुलते मल्हारी तनपुरे आणि चुलती नंदाबाई तनपुरे यांना मारहाण झाली असून आप्पा तनपुरे आणि सुदाम तनपुरे यांच्या पाठीवर अनेक वळ पाहायला मिळत आहेत. गेली चार दिवसांपासून पोलिसांनी आमच्याकडे कोणतेही लक्ष दिले नसल्याबाबतची प्रतिक्रिया देत आरती तनपुरे हिने पोलिसांना आपल्या जबाबदारीची जाणीव करून दिली आहे.
पाच सहाच्या दरम्यान गाड्या आल्या आमच्या दारामध्ये. ते माणसं पूर्ण हत्यारं वगैरे घेऊन आले. आम्हाला त्याची काहीच कल्पना नव्हती. ते त्यांचा एवढा बंदोबस्त होता की आम्हाला काहीच कल्पना नाही. त्यांनी माझ्या पतीला, सासू सासऱ्यांना, माझ्या मुलांना आणि माझ्या मला देखील मारहाण केली. माझ्या दिरांना, जावेला, मुलांना सगळ्यांना मारहाण केली. त्यांच्या हातामध्ये तलवार हे पाहून आम्ही पूर्ण घाबरून गेलो. आणि हे सर्व घडून देखील आज माझे पती, सासू सासरे जीवाची त्यांची तळमळ होत असून देखील त्या हॉस्पिटलमध्ये या डिपार्टमेंटचा, पोलीस डिपार्टमेंटचा एक माणूस सुद्धा पोहोचू शकत नाही. एका सैनिकावर ही वेळ येऊ शकते तर सामान्य माणसाचं काय हो होईल? ह्या डिपार्टमेंटनी अजिबातच दखल घेतली नाही या गोष्टीची. मग यावरून या डिपार्टमेंटकडून कोणती अपेक्षा करू आम्ही की हे आमची आमची दक्षता घेऊ शकतात? सदर रक्षण आहे, खलनिग्रहण आहे, हे ब्रीद वाक्य कशासाठी वापरलं जातं ह्या डिपार्टमेंटसाठी? त्याचा तर कुठंच याच्या या गोष्टीशी साम्य दाखवलं नाही जात.
तनपुरे कुटुंबियांनी मारहाणीच्या अगोदर दोन दिवसांपूर्वी या लोकांविरोधात मारहाणीची एन सी कर्जत पोलीस स्टेशनला दाखल केली असून त्यावेळेस जर पोलिसांनी या लोकांना समज दिली असती तर त्यांनी हे कृत्य केले नसते. मात्र पोलीस सर्वसामान्य लोकांकडे लक्षच देत नसल्याने गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांचे धाडस वाढत असल्याचा आरोप तनपुरे कुटुंबियांनी केलाय. आशिष बोरा, सी चोवीस तास, कर्जत.